हाय मित्रांनो, असं झालंय वातावरण मस्तपैकी. आबा आल्यात गुराकडनं घरी आणि <clears throat> इकडे गँग बसलंय, तिथं चेकभाऊ बसलाय, पलीकडे संग्राम बसलाय, अण्णा इथं बसल्यात. आकाचं चहाचं नियोजन चाललंय अशा पद्धतीने. आणि करड खाते ते कुट्टी कुट्टू कुट्टी कुट्टू खात्यात थोडी थोडी. आणि मी बनवतो आहे अशा प्रकारे थोडासा भाग आणि व्हिडिओ, असं दोन्ही पण म्हणलं तरी जमायजोगं आहे. आणि अण्णा गुरं पाळतात का लई चांगा चांगा? आमचा अण्णा गुराकडे नेऊन बसल्यात असं निवांत.
वाणा कुठं आणलं?
पाण्याला लई दिवस झाला आणल्यात अण्णा.
आमचं नाही काय नाही.
हे काय?
कुठे आमचं?
हे काय?
ते आमचा वेळ कुठे म्हणून.
मग काय? तर त्याला कुठे म्हणा काय म्हणा, ते अंगठा झाला म्हणायचं. आका झालं का नाही चहा पाणी? आका, आकाची आमच्या चूल पेटली चहा पाण्याला. अशा प्रकारे आवाज झाले. अण्णा बसले चहा प्यायला मस्त पैकी. हात पाय फित पाय धुलं जरा मस्तपैकी. मी काय पावडर फिवडर लावित नाही तसले. लय गोरं दिसायचं नाही आपल्याला, ब्लॅकच बरं आहे, ब्लॅक अँड व्हाईट. इधर रेडी है, हो रेडी देख रहा है हमको टुकुर टुकुर. आकाने येलतार आणलंय घर शरडांना भरपूर प्रमाणात. आणि याद रखो ये हो काही तर तुला खायचं मटेरियल मस्त पैकी मस्त पैकी. आणि संग्रामराव गेले तर आत बसायला. मम्मी आणि पप्पा घरात बसलेत, त्यांचं चहा पाणी चालू आहे. माझं मागाशी चहा पाणी झालंय. असं झालंय मस्तपैकी मित्रांनो वातावरण. आणि ही आमची दोन जोड अजून खाती कुटी. काय नाही, आज पेरायला गेलतो, मका पेरून आलो, ट्रॅक्टर इथं मोकळा सोडला. ही का करण्याची इथं सोडली. आणि आकाश आलेले आहेत. आणि इथं ईशाला म्हणतात गवारी शेंग झाली आता, काय गवारी शेंग केली म्हणतात तव्यात फ्राय. आणि दोघ जण घरात चालले आता. मोठा मुद्द्याचा विषय नका सांगू, मोठा मुद्द्याचा विषय सांगूच नका. तुमचा बाजार उठवल्याशिवाय मी गप बसत नाही. तुमचा बाजार उठवल्याशिवाय मी शांत बसत नाही, एवढं लक्षात ठेवा फक्त.
मित्रांनो, काय बी म्हणतात गवारी शेंगण काय माणसाने खावा का नाही बघा बरं. ह्या इसल्याला काम नाही उगा गवारी शेंगण काय म्हणते. आता माणसं गवारी शेंग खात्यात का नाही सांगा बरं तुम्ही.
नाही खात पण.
करतो लपडी सोळा आणि म्हणतो मी लय हाय भोळा.
कसं आहे?
हा बघा, माझ्या रील मला दावून काय उपयोग आहे सांगा बरं तुम्ही. इसल्याने इथं दावलंय माझ्या व्हिडिओ मध्ये. इसल्या पोस्ट करतो म्हणलाय, करतोय का नाही काय माहित. हा हा, कुठली स्टिंगन काय आणतात आणि काय पोरं लय इच्छित मित्रांनो, काय सांगावं. मोनीने काय आणलं नाही स्टिंग पिंग उग. पोरं म्हणतात मोनीने स्टिंग आणली, पण काय विषय नाही. नाही म्हणते, नाही नाही नाही, विषय नाही नाही तर चाललाय. तो कार्यकर्ते बसल्यात. अय, कार्यकर्ते कुठे चालल्यात? होय होय. मोना मोनावर थांबा जरा 5-10 मिनिटं, 10 मिनिटं थांबा, विषय टॉपचा करून टाकू. पोरं गेलेत मित्रांनो खाली घरी आणि दोघं तिघ जण बसले तिथे. पण काय दावा म्हणलं इथंच थांबावं. विषय रेडीमेड. पाऊस काय आज आला नाही आणि पाऊस आज सकाळी आलता थोडा, त्याच्यावर पाऊस नाही. विषय असा आहे मित्र. काय झापूक झुपूक मध्ये आज झाले आणि तुम्हाला जातोय. आ मोने, 5 मिनिटं थांब. 5 मिनिटात, 5 मिनिटं थांब फक्त, तुला धावतो काय असतं. दाद्या क्या चीज है, 5 मिनिट में दिखाता हूँ. मोनीला जरा विषय खोल करून टाकायचा. मोनी खोटं बोलती मित्रांनो, मोनी खोटा बोलती नाही, म्हणून विषय टॉपचा करून टाकू. आणि मी आलोय सलापावर. तो का आमचा आद्या बसला काहीतरी बघत, अनुभव काहीतरी करतोय ते काल्या घरी. आणि असं नॉनस्टॉप व्हिडिओचं दणका चालू आहे. हो, कसा आहे उडीत, कसं काय विषय दिसतोय वरून, कसं आहे ये हे उडीत शेत आहे शेत, कसं आहे? अ ईशाल, ईशाल, ईशाल तिकडं आहे तो का दिसला मला तो. मी हाक मारली त्याला मग. हो का झाले. कसा दिसतोय? असा दिसतोय चित्र्या म्हणजे असा काळा दिसतोय का मित्रांनो? मस्त दिसतंय की असं बी काय वादाच नाही त्याच्यात. भारी, भरपूर भारी झालंय. अपेक्षा आहे फक्त एका पावसाची, एक तेवढी पूर्ण झाली की ओके, बाकीचा काही विषय नाही. हा काय म्हणता? आणि तो का ते घराच्या मागचं तुकडं दिसतंय का मोकळं, त्यात आपल्याला रोप टाकायचं मित्रांनो. इथनं वरनं धावण्याचा प्रयत्न केला तुम्हाला 0 मिनिटात 0-0 मध्ये. आणि वरनं दारापुढचा नजारा काय दिसतोय असं कसं आहे? सोप्पं आहे काय? सोप्पा विषय काय? सोप्पा टॉपचा विषय, टॉपचा. ये इधर ये बाबळा आहे आमच्या वस्तीच्या मधोमध. ही बाबळा आहे, बाबळा. घ्या समजून बाबळा. मी जातो आता खाली, बास झाले. लय पंचाटगिरी केली. तुम्ही म्हणता काय मी सांगते दत्ताली म्हणून. दत्तालीगिरी नाही मित्रांनो, तुम्हाला लावण्याचा प्रयत्न राहतो आपला. सकाळ संध्याकाळ दणका असतो आपला. सुट्टी नॉट, सुट्टी नॉट. मी नाही भेट. विषय करतो कॉल. कोंबडा कोंबडीला होता उडतात गेली. फड हट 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 हट. तो तुम्हाला दिसली का? तो उडतात गेली म्हणून. मित्रांनो, आपण खोटं बोलतच नाही, खोट विषय नाही. हड. मित्रांनो, कोंबड्या ताप देते, काय सांगावं तुम्हाला. प्रकार खोल झालाय आणि गोल झालाय. चला, 9 मिनिटाचा झालाय व्हिडिओ. आणि आज काय एवढं खोडे महागारी येते काय? हट. मला बघून परत माघारी येते. त्याला वाटतं गेला खाली. कशी चॅप्टर आहे, हुशार आहे ती, हुशार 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 विचार आहेत, हुशार हुशार विचार.
हो का, बघा कसं आहे आमचा गँगस्टार है इधर, सब सब गँगस्टार है इधर. ऐसा हुआ है बार बार, एक बार हो गया, दो बार हो गया, तीन बार हो गया. चलो मित्रांनो, आम्ही चाललो खाली. आणि त्यांच्या काहीतरी गप्पा छप्पा चालल्यात पोरांच्या ऐकायत. मोनी ती काहीतरी बोलतात. मोनीला म्हणलं हिडे बंद होऊन दे. मित्रांनो, असं झालंय नियोजन. आज दिवसाचा कार्यक्रम म्हणजे पेराय गेलतो, माघारी आलो, गुरांचं बघितलं थोडं, आतल्या बाहेरची दावे आत बांधली. ओके झालं आज एवढंच. सायंकाळच्या भागात भेटू. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू सकाळ.